वर्णीमध्ये मनोज पाटील एकदा सरावरील जोरदार टीका केली मला बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले माझी पोलीस सुरक्षा कमी करून देवेंद्र फडणवीस मला संपवण्याचा डाव टाकत आहे असंही या यावेळी ते म्हणाले ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय मी आता थांबत नाही असं असा निर्धार जरांनी पाटलांनी केला राज्यातील एकही खासदार आणि विधानसभेचा सदस्य आता मी निवडून येऊ देणार नाही असं जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलंय नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर माहिती माझ्याबद्दल ते काही वेगळे वेगळे हिरो तयार करायचे भाजपच्या काही टक्क्या लांब लांब त्या लोकांना जायचे आणि ते व्हायरल करायच्या म्हणजे हा मराठ्यापासून लांब गेला पाहिजे पक्षाच्या आंबेडकर साहेबांनी खाली असलेले सर्व्याची गरज नाही की गिबीट कमी करायला भांडणार असते हे, हे मला माहिती इमादार लोकांना जर तो बघा नाही तर त्याला के बदनाम केलं जात आणि कुंकचे फोटो कुंकला जोडले जाते किंवा कोणाची भाषा कोणाला जोडली जाते देव हजार फडणवीसात तुम्हाला जाहीर सांगतो तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून पण मला जे करायचं तेही करणार तुम्ही काही मिळवणार आणि कसल्याकडे जाणार तुमच्या पाय मुखल घेणार वेळ पडले तर माझ्या समाजासाठी मला वेळ काय करायची वेळ आली मी करत पण फळवी मला किती बदनाम केलं मी मात्र समाजापासून एक इच्छ सुद्धा असणार <laughs> तुम्ही काय खोटं बोलायचं ठरवलं ते ठरवा मी आता माझ्या नाही मी घाबरून तुला मिळाला घाबरून तुमच्या बाजूला सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं सगळ्यांमध्ये काही वीस जण आहे परिसर साहेब काय नीट ओळखली तुमची

कार्यकर्त्याच्या किंवा रेपॉइरी काय युजिट करते, का कर का करते ते व्हायरल करा तुम्ही मला आणि माझ्या समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ओळवडील सांगा ओळखल्या नजरेतल्या लोकांना सांगतो याने जर मला या देवराने थोडेसे बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या अठ्ठेचाळीस पैकी एकही खाताने आमदार निवडून जायचे ৰাজ্যি নাই পাৰি তুমাৰ পাছত তোলাই মি গৰিবা কল্যাণ কৰ मी गोळ गरीबाचं कल्याण करू